मी तुम्हाला सांगू की त्या बऱ्याच त्यातले जे मी म्हटलं ना, की पैसा फक्त दाऊद लावत नव्हता इंडस्ट्रीमध्ये. तर त्याची काही माणसं जी होती, जी प्रोड्युसर बनून, डिरेक्टर बनून इथे आली होती. तर काही त्यातली चांगली होती, काही ना असं तो सगळा ॲटिट्यूड होता अंडरवर्ल्डचा किंवा आपल्या हातामध्ये म्हणजे काय डोक्यावरती वरद हस्त आहे एवढ्या भाईचा वगैरे असं. आणि त्यांना त्यातली काही लोकं अशी होती ना, ज्यांना आम्ही रिव्ह्यू केला समजा आणि पिक्चर चांगला नाहीये, तर मी तर आयुष्यभर प्रामाणिकपणे, आता पण मी अगदी Facebookवर जरी लिहिलं ना, तरी प्रामाणिकपणे लिहिते आणि मी कधी रिव्ह्यूसाठी पैसे घेऊन रिव्ह्यू केलेला नाहीये किंवा रिव्ह्यू किंवा कोणाची मुलाखत किंवा पुस्तकं. लोकांना असा गैरसमज वाटतो, कारण मी चरित्र लिहिलेली आहेत बरीच, तर हिनी पैसे घेतले. मी नाही का, मी असं म्हणते की मी ज्याच्याकडनं पैसे घेतले ना, तर मी त्याची गुलाम होईल. मग ती जी व्यक्ती मला सांगेल समोरची की असं लिही किंवा तसं लिही, तर ते मला ऐकावं लागेल. सो नाही, मी माझ्या मनाची राणी आहे. मी नाही ऐकणार तुझं, मला जे हवंय तेच मी लिहिणार. तर ते असा मी रिव्ह्यू लिहिल्यानंतर काही वेळेला मग ते त्या लोकांना आवडायचं नाही. म्हणजे असे कमी अनुभव आले, पण हे की आवडायचं नाही. मग ते फोन करून, "अरे आपने ये नहीं हुआ, भाई भाई को अच्छा नहीं लगेगा" वगैरे. तर मी ना अशा वेळेला मी माझी ती सवय थोडीशी, मी वेडा काय पेढा खाऊन वेडा बनते अशा वेळेला, की मी म्हणायची की "कौन भाई?
<laughs>
कौन को आपका भाई है क्या? इस वो मुझे नहीं मिले थे, इस मैं आई थी सेट पे." "अरे भाई, दाऊद भाई." तर मग मी पण असं म्हणजे असं नाही की एक बावळट कोणीतरी माणसाशी बोल, त्या व्यक्तीला वाटेल की हे काय येडपट आहे. की म्हणायची, "अच्छा, दाऊद को इतना टाइम है क्या ये सब पढ़ने विढ़ने के लिए रिव्ह्यू?" <laughs> की ते ना ते म्हणायचे, ही आता हिच्याशी काय बोलण्यामध्ये अर्थ नाहीये.
<laughs> बोलण्यात पॉइंट नाही.
की ते हे करायचे. मग मला माझी अशी सवय, मी तुम्हाला सांगू, मी एका चॅनलमध्ये काम करत होते, मराठी प्रोग्रामिंग हेड होते. तर त्यावेळेला ना एक दिग्दर्शक होता आणि तो असा होता ना की प्रोड्युसर त्याचा एक फार नवीन होता आणि या फील्डमधला पण नव्हता. त्याचं पहिलीच ती serial होती, म्हणजे काय वीकली होती आणि तो डिरेक्टर होता आणि तो डिरेक्टरनी जरा काय होतं ना की तुम्ही एकदा ऑन झालात ना, की इंडस्ट्रीची सवय आहे की एकदा शूटिंग सुरू झालं ना, मग सगळ्यांचे नखरे सुरू होतात.
होतात. येस.
कारण तुम्ही मध्यावर, तो प्रोड्युसर ना मध्यावर येऊन थांबलेला असतो. त्याने आतापर्यंत काय पैसा खर्च केलेला असतो एक दीड शेड्यूलमध्ये, तर त्याचा तो ब्लॉक झालेला असतो. सो त्याला पर्याय नसतो त्या समोरच्या माणसाचा ऐकण्यासारखा. म्हणून ते कोणी नखरे करतात ना, ते एक शेड्यूल झाल्यानंतर करतात. तर तसं त्या माणसाने, ते डिरेक्टरनी हे केलं आणि मग ते म्हणजे शिव्या द्यायच्या, दारू तिथे पीत बसायचं. नवीन-नवीन मुली येतात ज्या स्ट्रगलिंग करत असतात त्या छोट्या-छोट्या रोलसाठी, तर त्यांचं गैरवापर त्या सगळ्या म्हणजे वागायचं आणि हे सगळं. तर ते प्रोड्युसर एक दिवशी माझ्याकडे आला आणि अक्षरशः माझ्याकडे रडायला लागला. तर मी म्हटलं, काय झालं? तर म्हणे, नाही, असं असं हे सगळं होतं आणि तो मला पण शिव्या घालतो.
तर मी ते म्हटलं, की त्याला काढून टाका. मी तुम्हाला दुसरा डिरेक्टर देते. तर नाही पण मग त्यांनी मला काही केलं तर म्हटलं केलं तर बघू हो. तर म्हणे मला धमक्या देत असतो वगैरे असं तसं. <clears throat> मी म्हटलं बघूया आपण काय करायचं तर. तर झालं त्याच्यानंतर मी म्हटलं मी तुम्हाला दुसरा डिरेक्टर त्याला सांगून टाका, की मी तुला काढून टाकलंय. त्यांनी सांगितलं ना त्या डिरेक्टरनी मला फोन केला. "ओ काय मॅडम तुम्ही मला काढून टाकताय काय? मी डॅडीना सांगितलं ना तुमचं नाव." तर मी म्हटलं कोण डॅडी? म्हटलं तुझे वडील तर ओळखतात, ते पत्रकार होते माझ्या वेळेला.
<laughs>
तर मी म्हटलं तुझ्या डॅडीना तर मी ओळखते. तर म्हटलं कोण? म्हटलं तर मग त्यांना सांग तू, ते ओळखतात मला. तर नाही डॅडी म्हणजे अरुण गवळी.
अरुण गवळी.
तर मी म्हटलं मला त्यांना भेटायची फार इच्छा आहे, एकदा तरी डॉनला जवळून बघायचंय कुठल्या तरी.
<laughs>
तर म्हटलं तुम्ही नक्की तू सांग मला, तू कुठे सांगशील ना दगडी चाळीमध्ये पण यायचं असेल तर मी येईन, मला आवडेल त्यांच्याशी संवाद साधायला.
<laughs>
मग बंद झालं. पण हां, ही अशी ती धमकी देऊन बघतात, पण मी अशा वेळेला ना असं काहीतरी बोलते की समोरच्या माणसाची हवा जाते किंवा त्यांना असं वाटतं की ही घाबरेल वगैरे.
धमकी दिलेली त्यांनी.
तर मी अशा वेळेला जरा असा मार्ग काढते मधला कुठलातरी.
मग असे काही स्कॅम तुम्ही कव्हर केले?
तसं इंडस्ट्रीमध्ये असे झाले तर म्हणजे संजय दत्तचं जे आमच्या समोरच झालं होतं सगळं प्रकरण.
हां. हां, हां.
आणि संजय दत्त मात्रच मी तुम्हाला सांगू की तो माणूस म्हणून खूप चांगला आहे संजय. आणि मला असं वाटतं ना की हे सगळं त्याच्या आयुष्यामध्ये त्यांनी झेललेलं आहे. म्हणजे not only की ते याचं बॉम्बलास्टच्या वेळचं प्रकरण असेल, त्याचं जेलमध्ये जाणं असेल, पण त्याच्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा तो ड्रगमधनं बाहेर आलेला आहे, बायकोचं निधन आहे, जे काय आहे त्याच्या आयुष्यामध्ये बऱ्याच घटना घडल्या, ते सहन करायला ना तुमच्याकडे जिगरा पाहिजे. तो आणि तो माणूस म्हणून एरवी खूप चांगला आहे संजय दत्त. म्हणजे मला तर मी त्याचे कधी इंटरव्ह्यू केले तर मला त्याचा चांगलाच अनुभव आला. आणि मी तुम्हाला सांगू त्याच्यापेक्षाही मी त्याचा सुनील दत्तजींची मी खूप फॅन आणि ते माणूस म्हणून इतके ग्रेट होते ना. मी तुम्हाला त्यांचा छोटासा किस्सा सांगते. मी कमाल अमरोही मीना कुमारीवरती पुस्तक केलं, इश्काचा जहरी प्याला म्हणून.
हो.
तर त्या पाकिजामध्ये फार कमी लोकांना माहिती असेल की पाकिजामध्ये राजकुमारच्या आधी सुनील दत्तना पण विचारलं होतं हिरोच्या रोलसाठी.
ओ.
आणि <clears throat> Sunil Dutt busy होते आणि शिवाय काय होतं ना की ते वुमन ओरिएंटेड फिल्म होती, म्हणजे सगळं फोकस मीना कुमारीवरती असणार, बरं ती स्टोरीज तशी होती.
मीना कुमारी.
त्याच्यामुळे राजेंद्र कुमारनी पण नाही सांगितलं होतं, त्यांनाही विचारलं होतं आणि सुनीलजींना पण विचारलं होतं, तर त्यांनी नकार दिला होता. बरं सुनील दत्तनी अनेक फिल्म्समध्ये मीना कुमारीबरोबर काम केलेलं आहे. तर मी त्यांचा इंटरव्ह्यू करायला गेले की कशी म्हणजे मीनाजींच्या आठवणी किंवा काही, तर त्यांनी इतकं मला सुंदर हे सगळं सांगितलं. आणि तर मी त्यांना नंतर म्हटलं की माझं आता, कारण माझं पुस्तक तोपर्यंत बऱ्यापैकी कंप्लीट झालं होतं, तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला इनॉग्रेशनला याल का माझ्या पुस्तकाच्या?
हं.
तर मला म्हणाले, की तेव्हा ना त्यांची एक पदयात्रा होणार होती, काय चंदीगड, दिल्ली टू चंदीगड असं काहीतरी.
हं.
तर ते म्हणाले, "मी त्या पदयात्रेला आता जाणार 1-2 दिवसांनी. पण मी जर का माझी लवकर आटपली तर मी नक्की येईन आणि म्हणजे कळवीन माझ्या ऑफिसमधनं तुला की मी आलोय म्हणून.
हं.
अदरवाईज तू माझी वाट बघू नकोस, म्हणजे की बाबा हे येतील म्हणून."
हं, हं.
आणि त्यांनी बघा माझी डेट पण रिलीजची पुस्तकाची ठरली होती, तर ते पण मी त्यांना सांगितली होती. त्याच्यानंतर त्यांना उशीर, ती पदयात्रा किती लांबली वगैरे सगळं. तर ज्या दिवशी माझ्या पुस्तकाचं इनॉग्रेशन होतं ना, त्या दिवशी माझ्या घरी त्यांच्याकडनं माणूस आला एक बुके आणि लेटर घेऊन.
वॉव!
म्हणजे हे त्यांनी बघा आठवण म्हणजे लिहून ठेवलं असेल त्यांच्या डायरीत किंवा काही.
ठेवलेलं आहे.
आणि मी म्हटलं, मला त्यांनी सांगितलं की नाही मी सुनील दत्तकडनं आलो आहे म्हणून. तर मी काय, तर त्यांनी मला एक लेटर त्याच्यामध्ये की मी येऊ शकणार नाही, पण तुला शुभेच्छा आणि हे सगळं. आणि त्याने एक बुके आणि हे पाठवलं होतं.
हं, हं.
आणि फार सालस आणि इव्हन नरगिसजी पण आम्ही ऐकतो, म्हणजे मी काय नरगिसजी असताना या फील्डमध्ये नव्हते. पण तू त्यांच्याबद्दल पण मी ऐकते ना, ते खूप फॅमिली मुळामध्ये चांगली फॅमिली आहे. तो त्या सगळ्या ह्याच्यातनं कुठेतरी गेला आणि मग एकदा असं होतं ना, की ते वाहवत नंतर पण गेला.
हं, हं.
म्हणजे फक्त तो टाडा लागला आणि ह्याच्यात नंतर पण तो शहाणा नाही झाला मात्र संजय दत्त त्याच्यातून.
हं.
नंतर सुद्धा त्या ह्या कुठे-कुठे मग त्याच्या कॅसेट पण त्या बाहेर आल्या, ऑडिओ कॅसेट्स आणि हे ते.
हं, हं.
तर प्रत्यक्षातच आणि ना तो मी तुम्हाला सांगू का, तो काय माहिती आहे, मैत्री आणि ह्याच्यामध्ये वाहवत जातो. की एक असं असतं ना, की नाही बाबा एक प्रोफेशन आहे. जसं सलमान खानचं मी तुम्हाला सांगते, की सलमान खान आणि संजय दत्त ही अशी लोकं आहेत ना, की त्यांना मैत्री खातीर कोणी सांगितलं, की माझ्या पिक्चरमध्ये काम कर किंवा काय केमिओ कर किंवा काय कर ना, तर ते लगेच तयार होतात.
करतात. हं.
म्हणजे हे बघत नाहीत, की आपला रोल काय आहे, पिक्चर कसा आहे, स्टोरी कशी आहे. जे शाहरुख आणि आमिर तर त्याच्यापेक्षा हे आहे. पण हे दोघं विचार नाही करत. त्याच्यामुळे हे जे म्हणणार ना, की म्हणजे हृदयाचं ऐकणारी लोकं आपण म्हणतो ना, हे तसे आहेत लोकं दोघं जण.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे तो संजय दत्त नंतर आला तरी साध नाही शहाणा झाला, पण आता झालाय तो आता स्थिर साधा, त्याला कळलंय की मुलं पण मोठी झाली आणि तो तो या सगळ्यातनं बऱ्यापैकी बाहेर आलेला आहे.
<chuckles> हं. बाहेर आहे. हं, हं.
पण असं होतं आणि आमच्या वेळेला तो खूप व्हायचं. मी तुम्हाला म्हणजे ह्या याच्यामध्ये नाही की एका करिश्माच होती त्या पिक्चरला, त्याची काही गाण्याची कॉन्ट्रोव्हर्सी झाली होती. तर त्याचा डिरेक्टर होता ना, तो हा दाऊदचाच माणूस होता.
हं, हं, हं. अच्छा.
आणि मी त्यांनी बोलवलं मी त्याच्यासाठी इंटरव्ह्यू करायला. तर आपण जे म्हणजे 70sची पिक्चर्समध्ये आपण बघायचो ना, की ते असे क्लब असायचे, अंधेरा सगळा असा असायचा आणि सिगारेटचा धुवा सगळा आहे आणि हे ते.
हं. हं.
ते सगळं वातावरण तसं होतं. म्हणजे मी गेले ना, तर मला असं वाटलं, की मी आता जाऊ आत, मी गेलेच नाही आतमध्ये. मी तिथेच थांबले, पण मला असं वाटलं मी चुकीच्या जागेत तर कुठे आले नाहीये ना.
आणि मग मी विचारलं त्याचं नाव, मुस्लिम होता तो डिरेक्टर. तर मी विचारलं तर मग तो आला आणि मग त्यांनी ना ते सगळं एका मिनिटात सगळं सेट हलवतो ना तसं सगळं हलवलं आणि मग तो माणूस प्रत्यक्षात खूप चांगला होता.
<laughs> क्लीन केलं.
किंवा सुधाकर बोकाडेंचं मी तुम्हाला उदाहरण देईन.
हां.
सुधाकर बोकाडे हे सुद्धा दाऊदशी त्यांचं नाव जोडलं गेलं होतं.
हो, हो.
आणि इंडस्ट्रीमधला पहिला प्रोड्युसर आहे तो पत्रकारांना विमानाने शूटिंगला घेऊन गेले होते.
हं.
बंगलोरला शूटिंग होतं त्यांचं पहिलं पिक्चर इज्जतदार.
हं, हं.
दिलीप साहेब होते त्याच्यामध्ये, गोविंदा होता, माधुरी दीक्षित. तर आम्हाला सगळ्यांना तिथे शूटिंगमध्ये आणि ज्या हॉटेलमध्ये ही लोकं राहत होते ना, त्याच हॉटेलमध्ये आम्हाला त्यांनी हे केलं होतं पत्रकारांना.
पत्रकारांना पण ठेवलं.
पण ते सुरुवाती सुरुवातीला ते सुद्धा फार इंग्लिश फाडायचे. जे उर्मिला मातोंडकर जसं करते.